कथा स्वामी समर्थांची कृपा, एक निराश बापाचा उद्धार. अक्कलकोटात स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी रोज हजारो लोक येत असत. त्यांच्या पायाशी बसून प्रत्येकजण आपली दुःख सांगत असे. एक दिवस एक गरीब शेतकरी स्वामींच्या समोर आला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. तो रडत म्हणाला, स्वामी, माझ्या घरी अन्न नाही, मुलं उपाशी आहेत, कर्जात बुडालो आहे, माझी शेतीसुद्धा वांजोट आहे. आता माझ्याकडे कुठलाही आधार नाही. तुमच्याशिवाय मला दुसरा कोणी नाही. स्वामी शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिले. काही वेळ त्यांनी डोळे मिटले. मग त्यांनी हसून त्याला विचारले, बाळा, तुला आमच्यावर विश्वास आहे का? तो बाप म्हणाला, स्वामी, तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुमच्या कृपेनेच माझं जीवन चालू आहे. स्वामींनी त्याला सांगितले, जा, तुझ्या शेतात जा. उद्या सकाळी जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा तुला तिथे देवाची कृपा दिसेल. तो शेतकरी काहीच न विचारता निघून गेला. मनात थोडी भीती.